पवार साहेब हे आमचे कुटुंब प्रमुख आहेत. गेले 40-45 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर राहिलेलो आहे. पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, अजितदादा असतील, हे आमचं कौटुंबिक नातं आहे. ह्या जुन्नर तालुक्याचा सर्वांगीण विकास आदरणीय पवार साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय वळसे पाटील साहेब, आदरणीय वळसे पाटील आपले वल्लभशेठ बेनके यांनी केलेला आहे. आणि पुढं जात असताना जेव्हा राजकारणामध्ये अशा काही गोष्टी घडतात तेव्हा माझी पहिली प्रेस पण तुम्ही आठवा. मला हा निर्णय घेणं खूप अवघड होतं, कारण मी त्या कुटुंबातला होतो. माझं काय नातं पवार साहेबांबरोबर, अजितदादांबरोबर कार्यकर्त्याचं नेत्याचं नाही आहे, आमदार आणि नेत्यांचं नाही आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून नाही आहे, मी त्यांच्या कुटुंबातला आहे. आणि मी अजूनही सांगतो, मी जेव्हा जेव्हा मुंबईला जातो, म्हणजे आत्ता एवढ्यात नाही, पण या महाराष्ट्रातला एकमेव आमदार असा आहे जे पवार साहेबांच्या घरी राहिलाय, अजितदादांच्याही घरी राहिलाय. आता ते रोहित पवारांनी फ्लॅट घेतले तिथेही मी राहिलेलो आहे. का तर माझे कौटुंबिक संबंध आहे.
पण
मी जेव्हा जेव्हा बारामतीला गेलो, एकदा लेट झालं, मी त्यांच्या तिथं घरी राहिलेलो आहे. का तर मी त्यांच्या घरातला माणूस आहे. आणि म्हणून हे आमचं कौटुंबिक नातं आहे. राजकारणात काही जरी स्थित्यंतर झाले असेल, राजकीय वाटा जरी काही जरी असल्या तरी पवार साहेबांचा आशीर्वाद हा काय माझ्या पाठीमागं निश्चित प्रकारे उभा राहणार.
आज ऐका ना, आज तुम्ही स्वागताचे बोर्ड लावले, त्या बोर्डवर थांबा एक मिनिट.
उद्याच्या निवडणुकीमध्ये तुतारी आणि घड्याळ.
स्वागताचे बॅनर तुम्ही लावले, त्याच्यावरनं अजित पवारांचा फोटो मात्र गायब झालाय, फक्त शरद पवारांचाच फोटो त्या ठिकाणी दिसतो. याचा काय अर्थ?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह किंवा नाव टाकले का? नाही टाकले. हे मी जे स्वागत केलंय तालुक्याचा आमदार म्हणून केलंय आणि बेनके परिवार आणि पवार साहेबांचं एक घट्ट नातं आहे म्हणून मी केलेलं आहे. त्याच्यात कुठल्याही पक्षाचा नेत्याचा फोटो नाही. तिथं स्वर्गीय वल्लभशेठ बेनके, अतुल बेनके आणि तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी आदरणीय पवार साहेबांचं स्वागत केलं आहे.
तुम्ही पक्षाचं चिन्ह टाकलं नाही म्हणजे तुम्ही शरद पवार गटात प्रवेश करणार आहात का?
असं अजिबात नाहीये. आता साहेब येणार म्हटल्यावर त्यांचं स्वागत करणं हे माझं कर्तव्य आहे. जर यदा कदाचित पुढं पॉलिटिकल इव्हेंट्स आले किंवा काही गोष्टी आल्या किंवा महाविकास आघाडी किंवा त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून असलं तर तिथं मी जाऊ शकणार नाही.
एक कुटुंब म्हणतोय,
पण जिथं जिथं नॉन पॉलिटिकल गोष्टी आहेत तिथं मी जाणार ना.
तुम्ही अनेक वेळा उल्लेख केला की आमचे कौटुंबिक संबंध आहेत, पण पाठीमागच्या वेळेस पवार साहेबांना ज्यावेळेस विचारलं गेलं त्यावेळेस पवार साहेब स्वतः म्हणले, कोण अतुल बेनके?
यातून सोयीचं राजकारण.
हे बघा, तेव्हा पण मिसकोट झालं आणि मिस गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर सुप्रियाताईंचं माझं बोलणं झालं, पवार साहेबांचं पण माझं बोलणं आलं. मी स्पष्टपणे असं म्हटलं होतं की राजकारणात काही होऊ शकतं, यदा कदाचित महायुती असं होईल किंवा शरद पवार एक हे येतील. पण मी असं पण म्हटलं होतं की मी एक छोटा माणूस आहे, मी याच्यावर काय सांगू शकत नाही. पण माझा अर्धवट कोट पत्रकारांनी साहेबांना विचारलं की अतुल बेनके असं म्हणतात की पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येणार, आणि म्हणून पवार साहेबांनी सांगितले की कोण अतुल बेनके, ते काय पक्षाचे अध्यक्ष आहेत का? आणि अशा गोष्टी जर एखादा ज्याचं महत्त्व तेवढं मोठं नाही ते जर करत असतील तर तुम्ही कशाला मला ते असे प्रश्न विचारतात? आणि त्याच्याबद्दल जे काय गैरसमज झाले त्याच्यानंतर माझं आणि सुप्रियाताईंचं बोलणं झालं आणि साहेबांचं माझं पण बोलणं झालं.
म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीच्या संपर्कात आहात का? शरद पवार साहेबांशी बोलणं झालं, सुप्रियाताईंशी बोलणं झालं म्हणताय.
म्हणजे तुम्ही संपर्कात आहात?
मी संपर्कात असं अजिबात नाही.
जसं कौटुंबिक नातं सगळे पवार फॅमिली अजूनही एक आहे, तसं कौटुंबिक नात्याने बेनके फॅमिली आणि पवार फॅमिली अजूनही एक आहे.
भविष्यात विधानसभेच्या
विधानसभेला तुतारी आणि घड्याळ हे दोन चिन्हावर लढणारे तुम्ही म्हणताय कौटुंबिक संबंध आहे, कौटुंबिक संबंध आहेत, हे सगळं बाजूला ठेवून
मी आता कुठल्या पक्षात आहे, कुठल्या पक्षात आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे.
एकंदरीत पाहिलं
मी लोकसभेला कोणाचं काम केलं आहे
तुम्ही
विधानसभेला कोणत्या चिन्हावरती निवडणूक लढवणार?
तुम्हाला माहीत आहे.
पवार साहेबांना भेटून
मी 4 दिवसापूर्वी आमचा जनसन्मान यात्रेचा कार्यक्रम काय काय घेतलं हे तुम्हाला माहीत आहे.
तुम्ही मागच्या काळात
पण तुम्ही
म्हणून मी पुढे जात असताना माझी जी दिशा आहे ती मी वारंवार प्रत्येक अधोरेखित करायचे, हे काय करायचं काही कारण नाही.
म्हटलं होतं
आज फक्त साहेब इथं आलेत आणि साहेबांचं स्वागत करणे माझं कर्तव्य आहे, त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणं माझं कर्तव्य आहे. अनिल शेठ तांबे स्वतः मला पत्रिका घेऊन आले होते, विशाल तांबे स्वतः मला पत्रिका घेऊन आले होते. आणि ते जेव्हा येतात, अहो आमच्या बेनके फॅमिली हे तांबे परिवार हे एक आहे. विशाल तांबेंचं आणि त्यांचं कुटुंब आजपर्यंत आम्ही विलास सरांनी आणि बेनके साहेबांनी काम केलेलं एकत्र आहे. वैभव तांबेंना आम्ही एकत्र नारे ओतूरची ग्रामपंचायत एकत्र लढलेली. हे प्रेम काय मिटणार आहे का? हे प्रेम मिटणार नाही. हे आम्ही सगळे प्रेमाचे माणसं आहेत आणि हे प्रेम तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये दिसेल.
सध्या
तुम्ही निवडणूक लढणार नाही म्हटलं होतं, मग
सत्तेतला आमदार विरोधी पक्षाच्या एका पक्षाच्या प्रमुखाला भेटतो, यातनं काय अर्थ काढायचा?
तुम्ही पवार साहेबांच्या देखील जवळ आहे आणि अजितदादांच्या देखील जवळ आहे. एकंदरीत भविष्यात
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ याचा माणूस आहे आणि पवार फॅमिली म्हणून
लढणार नाही म्हटलं, लढणार नाही निवडणूक, ते घे ना.
मी पवार साहेबांबरोबर आहे, सुप्रियाताईबरोबर आहे, अजितदादा बरोबर आहे, सुनेत्रा बहिणींबरोबर आहे, पार्थदादा बरोबर आहे, रोहितदादा बरोबर आहे. ते पवार आणि बेनकेंचं प्रेम या राजकारणामुळं किंवा या सगळ्या गोष्टीमुळं किंचितही कमी होणार नाही.
तुम्ही सगळ्यांच्या बरोबर आहात म्हणता, मग पवार आणि पवार साहेब आणि अजित पवार एकत्र येतील भविष्यकाळात?
ते मी बोलणार नाही.
तुम्ही मागच्या काळात
पण तुम्हाला माहिती असेल, तुम्ही कौटुंबिक
ते मला
ज्यावेळेस
दोन्ही कुटुंबाचं तुमचं रिलेशन तेवढं महत्वाचं आहे, अशा काही चर्चा होतच असतील
दोन्ही कुटुंबात आहात
राजकारणातलं मी छोटा माणूस आहे, मला याच्यावर मी काय भाष्य करू शकत नाही, मला ते माहीत पण नाही आणि मी याच्यावर बोलणार नाही, मी बोलू शकत
तरी पण
तुम्ही
ऐका ना, तुम्ही ऐका ना, ज्यावेळेस
नाही.
पाठीमागं म्हटला होता की
ऐका ना, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुफळी निर्माण झाली त्यावेळेस तुम्ही तटस्थ भूमिका घेतली होती. मात्र त्यानंतर आमदारकी लढणार नाही असं तुम्ही कुठं त्यावेळेस निर्णय घेतला होता.
लढणार नाही म्हटलं,
आता काय भूमिका तुमची बदलली की काय आली?
आता थांबणार आहात निवडणुकीत, लढणार नाही.
कसं आहे, ह्या घटना जेव्हा त्या घडल्या तेव्हा महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे, रायचंदला माहीत आहे की मी पार्टी मिटिंग घेतली आणि पार्टी मिटिंगमध्ये क्लिअर कट दुफळी तयार झाली आणि ती दुफळी तयार झाल्यानंतर वरती जर अशी स्थित्यंतर झाली असेल ना, आपल्या तालुक्यात जर असं घडत असेल हे योग्य नाही असं मला वाटलं, म्हणून मी तटस्थ राहिलो आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ ठेवण्याचा मी त्यावेळेस प्रयत्न केला होता. आणि अशा गडबडीमुळं अर्धी पार्टी इकडं अर्धी पार्टी इकडं असेल तर असं चालणार नाही. पण या तालुक्याचे काय काय गोष्टी मला इतकं ते पूर्ण करायचे होते, उलट वल्लभशेठ बेनके साहेबांचे अधूर राहिलेले स्वप्न मला पूर्ण करायचे होते. त्याकरता मी आदरणीय दादांबरोबर आणि वळसे पाटील सरांबरोबर राहून या तालुक्याच्या विकास कामासाठी खूप पुढे गेलो.
ह्या तालुक्यातली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी काही आता दोन ठिकाणी जरी गेली असली तरी या दोन्ही संघटना आत्तापर्यंत माझ्याबरोबर होती. मधल्या ह्या 6-7 महिने जरी नसली तरी इथून पुढच्या कालावधीमध्ये ती एकत्र येऊन पुढे गेले आपल्याला पाहायला मिळेल.
खरं तर महायुतीमध्ये कुठेतरी जुन्नर तालुक्यामध्ये आलबेल नाहीये, त्यामुळे आशाताई बुचकेंनी आंदोलन केलं आणि याचा दस्ता घेत तुम्ही महाविकास आघाडीच्या वाटचाल करताय असं बोलत.
हे बघा, मी कोणाचा काही धस्ता घेत नसतो. आशाताईंनी त्यावेळेस जे आंदोलन केलं हे मला त्यांचा गैरसमज झाला असं वाटलं होतं, पण तो गैरसमज नव्हता, त्यांनी जाणून बुजून ते केलेलं आहे.
सभेला रंगणात राहणार का?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांबरोबर आहे.
घड्याळ घेऊन तुतारीच्या विरोधात राहणार का?
मी पुढे अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुढच्या विधानसभेला सामोरे जाणार आहे. याचा अर्थ आजपर्यंत आम्ही जे काही कार्य केले म्हणून आम्ही माझी लढाई ही पवार साहेबांच्या विरुद्ध आहे असं अजिबात कोणी समजायचं काही कारण नाही. पवार साहेबांचे विचार घेऊनच, त्यांनी जे काही रुजवलेलं आहे ते विचार घेऊनच पुढं आम्ही निश्चित प्रकारे जाणार आहे. आणि म्हणून पुढं जात असताना मी तुम्हाला आज सगळं सांगणार नाही, पण एवढंच सांगतो की पवार साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे. कैलासवासी विलासकर तांबे, कैलासवासी डांबरशेठ तांबे, कैलासवासी लखन आणि तांबे, ज्यांचं या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये आणि शिक्षण क्षेत्रात मोलाचं मोठं योगदान आहे, असे महामानव व्यक्तींचं अर्धा आकृती पुतळा याचं अनावरण होतं. आणि त्या अनावरणासाठी मला विशाल तांबेंनी, अनिल शेठ तांबेंनी इथं मला आमंत्रित केलं. हा कुठला कार्यक्रम राजकीय नसून ज्यांनी आपल्या तालुक्यासाठी मोठं योगदान दिले अशांच्या प्रती अभिवादन व्यक्त करणं, अशांचा विचार पुढच्या पिढींपर्यंत पोहोचणं याच्याकरता होता. म्हणून याच्यामध्ये कुठलाही राजकीय अर्थ काढण्याचं आवश्यकता नाही. त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी विज्ञान केंद्राने जे जे आजपर्यंत आपल्या तालुक्यात केलंय, भविष्यातले प्रोजेक्ट जे करणार आहेत त्याचं प्रेझेंटेशन होतं. त्याचे प्रमुख अनिल तात्या मेहर यांनी मला तिथं आमंत्रित केलं होतं ॲज अ आमदार म्हणून. आणि म्हणून तिथं पवार साहेब असतील, खासदार साहेब असेल, मी ॲज अ आमदार म्हणून आम्ही ते एकत्रित प्रेझेंटेशन पाहिलं. काही न्यूज चॅनलनी atulbenke Sharad पवारांच्या भेटीला गेले आणि शरद पवारांनी भेट नाकारली आणि म्हणून ते तसेच बाहेर आले, हे याच्यात काही तथ्य नाही. याच्यात कुठलाही कुणी कृपया करून राजकीय अर्थ काढण्याचं आवश्यकता नाही. या तालुक्यातला हा एक आगळावेगळा कार्यक्रम आहे, त्यासाठी मीच नाही तर सर्वच पक्षाचे लोक, सर्वच पक्षाचे नेते मंडळी येथे उपस्थित होते.
तुम्ही भाषणात आता म्हटलात की शरद पवारांचे विचार पुढच्या काळात पुढे घेऊन जाणार, काय भावना आहे?
नक्की कोणते विचार? तुम्ही त्यांचं कौतुक केलं.
कारण तुम्ही अजित पवार गटात आहात आणि पवार साहेबांचे विचार घेऊन पुढे जाणार.
कसं आहे, अजितदादा पण तेच म्हणतात की फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार आहे, जो महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी त्यांची चौथी शाळा आमच्या ओतूरच्या भूमीमध्ये चालू केली, सत्यशोधकाचा विचार जो महात्मा फुलेंनी रुजवला, जो मोठा केला, हा फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे. हा विचार घेऊनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे जात आहेत, दादाही पुढे जात आहे, मी पुढे जात आहे आणि त्या विचाराच्या आधारेच आजपर्यंत यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील, शरद पवार साहेब हे गेलेले आहेत आणि त्या विचाराच्या आधारेच आम्ही पुढे जाणार आहे, याचा उल्लेख मी तिथे केलेला आहे.
आता जर पवार साहेबांच्या विचाराने पुढे जाणार आहात तर सत्तांतरणाची ही राजकारण का घडलं गेलं?
ते मला माहीत नाही. मी त्याच्यातला एक छोटा माणूस आहे. मला माझ्या तालुक्यातले कामं करायची, तालुक्याच्या लोकांची सेवा करायची, अनेक गोष्टी आहेत. मी जर निर्णय घेतला नसता तर माझ्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून ते खूप हानिकारक झालं असतं. मी प्रथमतः तालुक्याची काळजी घेतलेली आहे आणि हे लोकांना माहीत आहे. आणि लोकांचं प्रेम जरी पवार साहेबांच्या प्रती असलं तरी माझी लढाई ही शरद पवारांच्या विरुद्ध नाही आहे. लोकांची सेवा करण्यामध्ये आजपर्यंत बेनके परिवाराने त्यांचं आयुष्य घालवलं आहे, मीही ते करतोय आणि लोकांचा प्रतिसाद हा माझ्या प्रती नेहमी असणार आहे.
तुम्ही विकासासाठी
हे वरच्या राजकारण आहे, त्याच्यामध्ये मला काही पडायचं नाही,
लोकसभेला अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये प्रचार केल्यामुळे अमोल कोल्हे राष्ट्रवादीत शरद पवारांबरोबर घेण्यास तुम्हाला इच्छुक नसल्याच्या जुन्नरमध्ये चर्चा आहे.
त्याच्याबद्दल मला काही माहीत नाही.
खरं तर ऐका ना, तुम्ही विकासासाठी शरद पवारांसोबत आहात, तुमचा केव्हा प्रवेश होणार आहे?
अजित पवारांसमोर
तुम्हाला असे बोलत की त्यांचे विचार घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे, तर तुमचा प्रवेश कधी असणार आहे शरद पवार गटामध्ये का विधानसभेच्या अगोदर असणार आहे?
नाही नाही, असं प्रवेश बिवेश असं काही नाही आहे. तुम्ही मीडियावाले माझे सगळे मित्र आहात, कृपया करून याच्यातून वेगळा कुणीही अर्थ अनर्थ काढू नये. एक काहीतरी पकडायचं आणि त्याच्यातून हे
लोकसभेला मात्र तुम्ही कोल्हेंवर
अतुल बेनके
करायचं.
टीका केली होती, आज मात्र
भावनिक जुन्नरकरांना
मी राष्ट्रवादी
त्यांचं कौतुक केलं.
भावनिक साध घालतायत का?
काँग्रेस पक्षामध्ये आणि पुढं आहे.
भावनिक
कसं आहे, निवडणुकीच्या वेळेस तो विषय असतो. उद्धव ठाकरेंनी पवार साहेबांवर टीका केली नाही का? पवार साहेबांनी उद्धव ठाकरे केली नाही का? आता ते मोठे लोक आहेत, मी ते बोलणार नाही. निवडणुकीमध्ये ते राजकारण, त्याचे भाषणं ते ते वेगळे असतात. आता लोकांनी अमोल कोल्हेला निवडून दिले ना, मग अमोल कोल्हेला बरोबर घेऊन जर विकासाच्या दृष्टिकोनातून जर पुढे जायचं असेल तर ॲज अ आमदार म्हणून खासदार आमदार,
म्हणजे विकासासाठी तुम्ही पवार साहेबांकडे येणार आहात,
मी काय म्हणतो ते ऐका. या विभागाचे खासदार कोण निवडून आले? कोण आले तुम्हाला माहीत नाही का? कोण आले निवडून?
तुम्हीच
तुम्ही सांगा,
अमोल कोल्हे निवडून आले. लोकांनी त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणलेलं आहे.
तुमच्या विचाराला मात्र लोकांनी नाकारलं.
आता इथं पुढं 5 वर्ष ते खासदार आहेत. आता 5 वर्ष त्यांनी आणि मी एकत्रित कारभार केला आहे आणि पुढचेही 5 वर्ष ते खासदार म्हणून आणि मी आमदार म्हणून आम्ही या तालुक्याचा विकास करत आहोत.
आमदार म्हणून तुम्ही मग शरद पवार गटातून जाऊन शरद पवार गटाचे
कसं आहे,
शरद पवार
आमदार होणार.
संभ्रम निर्माण का करतायत असा?
नाही नाही नाही, लोकांचा प्रतिसाद माझ्या प्रती आहे. या तालुक्याची जनता मला निश्चित प्रकारे स्वीकारेल, याचं प्रत्येक तुम्हाला पुढे निवडणुकीमध्ये दिसेल. आणि पक्ष जरी वेगळे वेगळे असले तरी सर्वांना एकत्रित घेऊन जर पुढे गेलो तर जनतेचं त्याच्यामध्ये नुकसान होणार नाही. जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून डॉक्टर अमोल कोल्हे एक सुशिक्षित डॉक्टर आहेत, त्यांना सगळ्या गोष्टीची समज आहे. नाही समज अशी नाही, मी पण सुशिक्षित इंजिनियर आहे, मलाही समज आहे. आम्ही एकमेकांशी डायलॉग करून पुढं तालुक्याच्या हितासाठी विकास कामं करत राहू.
तुम्ही बोलात की व्यासपीठावरती सर्वांचं प्रेम माझ्यावरती आहे, म्हणजे याचा अर्थ काय घ्यायचा?
असं संभ्रम
कसा आहे, ह्या तालुक्याची एक वेगळी संस्कृती आहे. मी तुम्हाला परत सांगतो, आणि त्याचे स्थानिक जे पत्रकार आहेत त्याचे साक्षीदार आहेत. या तालुक्याने किती आमदार पाहिले? झांबरशेठ तांबे पाहिले, या तालुक्यात शिवाजीदादा काळे पाहिले, दिलीपभाऊ ढमढेरे पाहिले, कृष्णराव मुंडे पाहिले, आपले दीपक आवटेंचे वडील वीणा आवटी पाहिले, दशरथ काकडे पाहिले, ढोबळे साहेब पाहिले, बेनके साहेब पाहिले, दांगट साहेब पाहिले, सोनवणे साहेब पाहिले. आता मी आमदार आहे. ह्या तालुक्यात जेवढे आमदार होऊन गेले त्याचा उल्लेखसुद्धा शरद पवार साहेबांनी इथे केलेला आहे. आणि जेव्हा जेव्हा ते निवडणुका घडल्या त्यानंतर कुणीही द्वेषापोटी अशा कुठल्या दृष्टिकोनातून राजकारण केलं नाही, मीही केलं नाही आणि ह्या तालुक्यात कुणीही करत नाही. राजकारणाच्या व्यतिरिक्त सर्व लोक जुन्नर तालुक्यामधले एकत्र येतात आणि पुढं जातात. इतर तालुक्यात ते पाहायला मिळत नाही. जुन्नरची ती आजपर्यंतचं संस्कार आणि संस्कृती आहे. उलट याचा आदर्श अनेक तालुक्यांनी घ्यावा, इतर तालुक्यांनी घ्यावा, असं या मताचं मी आहे.